महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे शहराच्या वतीनं आज मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ठाणे स्टेशन बाहेर मनसेच्या वतीनं यावेळी लाडूंचं वाटप करून मराठी भाषेच्या जपणुकीचा संदेश देण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन मनसे नेते अविनाश जाधव आणि ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. यावेळी मनसैनिकांनी मी मराठी माझी भाषा मराठी हा संदेश देत नागरिकांना मराठीत अधिकाधिक संवाद साधण्याचं आवाहन केलं. मराठी भाषा दिन हा केवळ दिवस नसून आमच्यासाठी सण असल्याचं मत अविनाश जाधव यांनी यावेळी व्यक्त केलं. काल एस टी डेपो परिसरात घडलेल्या महिलांवरील अत्याचाराच्या घटनेबाबतही मनसेनं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी बस डेपो, रिक्षा स्टँड सारख्या ठिकाणी अधिक सतर्क राहावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. परप्रांतीयांनी महाराष्ट्राच्या मातीत राहून इथल्या संस्कृतीचा आदर करावा, अन्यथा त्यास योग्य उत्तर दिलं जाईल असा स्पष्ट इशारा मनसेकडून देण्यात आलाय. मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी मनसे नेहमीच लढत राहील असा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि मला असं वाटतं की हा दिवस नसून आमच्यासाठी सण आहे. या महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे आणि आज मराठी भाषा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात देशभरात जगभरात जिथे जिथे मराठी माणूस राहतो तो आज साजरा करतोय. आम्ही देखील ठाणा स्टेशन इथे लाडू वाटून मराठीचा जास्तीत जास्त वापर करावा असं लोकांना अपील करतोय. या महाराष्ट्रात मराठीचा अभिमान आणि मराठीचा जागर व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब नेहमीच तत्पर आहेत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राज्यात मराठी भाषा धोरण लागू झाल्यानंतर सरकारी कार्यालयांमध्ये मराठीत बोलणं अनिवार्य करण्यात आलं असतानाच दुसरीकडे कला पदव्युत्तर पदवी अर्थात एम ए मराठीचं शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. या संबंधीचं परिपत्रक पालिका प्रशासनानं काढलं असून यामुळे एम एचे शिक्षण घेत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हिरमोड झालाय. सातवा वेतन आयोगात शिक्षणावर आधारित अतिरिक्त वेतनवाढ देय असण्याबाबत शासन निर्देश प्राप्त झालेले नसल्याचं सांगत हा निर्णय घेतला आहे. राज्यात मराठी भाषा धोरण लागू झाल्यानंतर सरकारी कार्यालयात मराठी अनिवार्य करण्यात आले. यानुसार सरकारी, निमसरकारी, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळ तसंच सरकारचं अनुदान घेणाऱ्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना आणि तिथे येणाऱ्यांना मराठीतच बोलणं बंधनकारक करण्यात आले. याची अंमलबजावणी न झाल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. मराठीच्या अनिवार्यतेबाबतचा शासन निर्णय नियोजन विभागाकडून काढण्यात आलाय. एकीकडे मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी राज्य शासनाकडून अशा प्रकारचे निर्णय घेतले जात असतानाच दुसरीकडे कला पदव्युत्तर पदवी एम ए मराठी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर व्हावा आणि या भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी ठाणे महापालिकेचे तत्कालीन सभागृह नेते आणि विद्यमान खासदार नरेश म्हस्के यांनी सर्वसाधारण सभेत कला पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ देण्याचा ठराव मांडला होता. त्याला सर्वसाधारण सभेनं त्यावेळेस मंजुरीही दिली होती. यामुळे कला पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं होतं. दरम्यान ठाणे महापालिका प्रशासनानं नुकताच एक परिपत्रक काढलं असून त्यात D M G F M आणि L S G D L G S M A Marathi आणि तत्सम अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ देता येणार नसल्याचं म्हटलं आहे.
त्याचे तपशील जाणून घेतो. माननीय आयुक्त महोदयांशी पण या संदर्भात चर्चा सकाळी मी केलेली आहे. त्याची वस्तुस्थिती काय आहे या संदर्भात तपासून घेऊ. कशा पद्धत का, का म्हणजे काहीतरी त्यात का, कायदेशीरदृष्ट्या काहीतरी असतील त्यामुळे काढला असेल, पण मी बघून घेतो आणि त्याच्यावर निर्णय आजच्या आज घेतला जाईल.
विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हेंविरोधात अवमानजनक भाष्य करणाऱ्या उबाठाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात शिवसेना महिला आघाडीकडून आज जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळी यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय बाळासाहेब भवन येथे महिलांनी राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. राऊत यांच्या फोटोला जोडे मारून महिलांनी निषेध केला. संजय राऊत या व्यक्तीनं स्वप्ना पाटकर, कंगना राणावत, नवनीत राणा यांना वाईट बोलून अपमान केलाय. राजकारणात टीका करताना राऊतांनी भाषा नीट वापरावी, नाहीच सुधारले तर आज फक्त बॅनरला जोडे मारलेत, पुढच्या वेळी तुमच्या तोंडात चप्पल मारल्याशिवाय बाळासाहेबांच्या रणरागिणी शांत बसणार नाहीत, असा सज्जड इशाराच शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे यांनी यावेळी दिला. या आंदोलनात शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे, उपनेत्या कला शिंदे, तृष्णा विश्वासराव, उपनेत्या सुवर्णा करंजे, शिल्पा देशमुख, प्रवक्त्या सुशीबेन शहा यांच्यासह महिला विभाग प्रमुख नीलम पवार, शीतल बित्रा, सुनीता वैती आणि मुंबईतील इतर महिला पदाधिकाऱ्यांनी सहभागी होऊन राऊत यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय.
संजय राऊत ही व्यक्ती ही स्वतःला प्रवक्ता समजते, परंतु ज्या भाषेत महिलांच्या संदर्भात ते बोलतायत, मग ती कंगना राणावत असू दे किंवा स्वप्ना पाटकर असू दे, नवनीत राणा असू दे, प्रत्येक वेळेला महिलांना शिवीगाळ करणं, महिलांना वाईट बोलणं याच्या पलीकडे या माणसाने काही केलं नाही. आज आमच्या नेत्या आणि उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे जे चार टर्म आमदार आहेत यांच्या विरोधात ज्या पद्धतीने बोलले, बघा टीका करणं हा राजकारणातला स्थायी भाव आहे, तुम्ही जरूर करा, परंतु हा टीका करताना तुम्ही जी भाषा वापरता ती मात्र सांभाळून वापरा, नाहीतर या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या रणरागिणी तुम्हाला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता फक्त तुमच्या बॅनरला चपला मारलेल्या आहेत, पुढच्या वेळेला जर ह्याच पद्धतीने तुम्ही महिलांबद्दल बोलत राहिलात तर मात्र तुमच्या गालावर या महिला रणरागिणी रंगवल्याशिवाय राहणार नाही.
ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवर कार्यरत अधिकारी कर्मचारी यांनी महापालिकेची पूर्व परवानगी घेऊन अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या D L G F M आणि L S G D, L G S तसंच विद्यापीठाच्या माध्यमातून होणाऱ्या एम ए मराठी परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर नियमानुसार त्यांना अतिरिक्त वेतन श्रेणी लागू करण्यात येत होती. परंतु प्रशासनानं परिपत्रक काढून अतिरिक्त वेतनवाढ रद्द करण्याचा निर्णय महापालिका स्तरावर घेतला आहे. हा आदेश अधिकारी कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक असल्यानं तो रद्द करण्यात यावा अशी लेखी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासक तथा आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या D L G F M आणि L S G D, L G S, M A Marathi या परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर प्रोत्साहनपर अतिरिक्त वेतनवाढ लागू करण्यात येते.
परंतु सद्यस्थितीत महापालिकेमध्ये सातव्या वेतन आयोग लागू असून अतिरिक्त वेतनवाढ अधिकारी कर्मचाऱ्यांना देता येणार नाही असा निर्णय महापालिका प्रशासनानं घेतलाय. या निर्णयामुळे जे अधिकारी कर्मचाऱ्यांनी परीक्षा दिली आहे किंवा भविष्यात जे परीक्षा देणार आहेत त्यांच्यावर अन्याय होणार असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रात नमूद केले. डीएलजीएफएम आणि एलएसजीडी एलजीएस अभ्यासक्रम पूर्ण करतील त्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्याबाबत यापूर्वी शासनाचे निर्देश प्राप्त आहेत. हा निर्णय रद्द केल्याबाबतचे शासनाचे आदेश महापालिकेस प्राप्त आहेत का? तसंच सर्वसाधारण सभेनं निर्णय घेऊन एम ए मराठी परीक्षा उत्तीर्ण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन वेतनवाढी लागू करण्याबाबत झालेला ठराव शासनानं विखंडित केला आहे किंवा कसा, याबाबत देखील परिपत्रकात स्पष्टता दिसून येत नाही. शासन हे वरिष्ठ प्राधिकरण आहे, तसंच महासभेने केलेला ठराव परस्पर रद्द करण्याचा अधिकारी मुख्य लेखा परीक्षक यांना कोणत्या तरतुदीनुसार प्राप्त झाला आणि त्यांना हा निर्णय घेतला आणि त्यांच्या निर्णयामुळे वेतनवाढ रद्द करण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला, ही अत्यंत गंभीर बाब असल्याचं देखील खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रात नमूद केले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय आणि शासनाच्या माध्यमातून मराठी भाषेचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. मराठी भाषेचा वापर सर्रास व्हावा यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देखील आग्रही आहेत. महापालिकेमध्ये संपूर्णतः मराठीत कारभार चालत असताना प्रशासनानं मराठी भाषेची गळचेपी करणं हे अशोभनीय आहे. या उलट काही दिवसांपूर्वी महापालिकेनं मराठी भाषा पंधरवडा साजरा करून मराठी भाषेची जनजागृती केली आहे. असं असताना महापालिकेनं ठोस कारण न देता महापालिकेच्या आस्थापनेवर कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतनवाढ रोखणं उचित नाही. प्रशासनाच्या या मनमानी कारभारामुळे मराठी भाषा दिनीच महापालिकेची नाहक बदनामी होत असल्याचं नमूद करत महापालिका स्तरावर प्रशासनानं काढलेलं परिपत्रक रद्द करावं अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे.